काल सर्वत्र एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या जिल्ह्याचे, सोलापूर जिल्ह्याचे आधारवड असणारे शिवाजी सावंत सर यांचा त्या क्लिपमध्ये उल्लेख आलेला आहे. काही कारण नसताना जो आता निवडणूक झाली, जे इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये प्रचारादरम्यान आम्ही जो फिरलो होतो, सगळीकडे प्रचार केला होता, आम्ही युतीचं काम केलं होतं. युतीत असताना कमळ या चिन्हावर निंबाळकर साहेबांना विजयी करा असं सगळीकडे आम्ही सांगत होतो. आमचे पदाधिकारी सगळीकडं आमच्याबरोबर होम टू होम आणि गाव टू गाव प्रचार चालला होता. पण आता अचानक काही वैयक्तिक कारणामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला शिवाजी सावंत सरांनी तुतारीचं काम करायला सांगितलं, असे त्या व्हिडिओ क्लिपमध्ये उल्लेख आलेला आहे. हा उल्लेख स्पष्टपणे चुकीचा आहे. आम्ही सगळे इथं शिवसेनेचे पदाधिकारी एकत्रित आलेलो आहोत आणि जो काही त्यांनी सावंत सरांचा त्यामध्ये उल्लेख केलेला आहे हा पूर्णपणे खोटा आहे. याच्यामध्ये कुणाचं तरी असं षडयंत्र रचलं गेलेलं आहे. जो काही माणूस आहे, जो कोणी व्यक्ती आहे, ती पुन्हा आम्ही ती व्हायरल करणारच आहोत. सगळ्यांनी एकत्रित येऊन जो काही षडयंत्र रचलेलं आहे, सावंत सरांचं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे, तसं काही नाही. एवढंच सांगण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
तुम्ही त्या क्लिपविषयी काय शहानिशा केली काय?
टीप विशेष शहानिशा म्हणजे जो समोरचा व्यक्ती आहे, तुम्ही नीट ऐका ती ऑडिओ क्लिप, जो समोरचा व्यक्ती आहे तो त्या व्यक्तीची आणि जो शिवसेनेचा पदाधिकारी त्याची वैयक्तिक वाद आहे, पैशावरून काहीतरी वाद त्यांच्यामध्ये दिसतोय आपल्याला आणि हा वाद त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या मध्ये आणलेला आहे, आमच्या शिवसेनेमध्ये आणलेला आहे. वैयक्तिक वाद हा पक्षामध्ये आणू नये एवढंच माझं एकमेव सांगणं आहे.
आता वैयक्तिक वाद आपण म्हणत आहात, परंतु त्या वैयक्तिक वादाचं रूपांतर हा पक्षाच्या ह्याच्यावर धोरणांवर आणि पक्षाच्या एकंदरीत सर्वच कार्यकारिणीवर येतं आहे. त्यामध्ये सर्वसामान्य व्यक्तीकडून नोकरी लावतो म्हणून पैसे घेतल्याचा स्पष्टपणे आरोप करण्यात आलेला आहे किंवा तशा प्रकारचं त्यामधून समजत आहे.
ॲक्च्युली विषय काय आहे की जे आता शिलवंतांनी जे आरोप केले होते त्या आरोपांचा विषय कसा आहे, ॲक्च्युली त्यांनी अजून नाव कुणाला जाहीर केलं नाही की ॲक्च्युली स्पेसिफिक हाच माणूस आहे की ह्याच माणसाने हे पैसे घेतलेत. माझं आव्हान आहे की त्यांनी उघड उघड त्या पदाधिकाऱ्यांचं नाव घ्यावं, जेणेकरून चित्र स्पष्ट होईल. आम्ही संबंधित सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली किंवा हा आवाज तुझा आहे का, सगळ्यांचं म्हणणं आलं की हे माझा आवाज नाही आहे, हे कोणीतरी असं बनवून पाठवलेलं आहे आणि ही सावंत सराच्या प्रतिमेला कुठेतरी हे खराब करण्याचा प्रयत्न करतात ते.
पक्षप्रमुख आमचे असणारे माननीय एकनाथ साहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्याचे आधारवड सावंत सर काम पाहत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे शिवसैनिक एकत्र आहोत, एकत्र बांधल्या गेलेलो आहोत आणि हे कुणाला तरी बघवत नाहीये, यासाठी सगळं हे गाठून आणलेलं आहे की आम्ही त्यावेळेस कमळाचं काम करत असताना, युतीचं काम करत असताना, निंबाळकर साहेबांचं काम करत असताना ज्यांनी कुणी हे सगळं रचलेलं आहे तेही आमच्यासोबत होते. पण आज सगळं झाल्यानंतर पुन्हा त्यांनी हे व्हिडिओ एकत्र आणणं, ऑडिओ क्लिप व्हायरल करणं हे त्याच्यानंतर झालेलं आहे. याच्यामध्ये फक्त की जो आम्ही सावंत सरांना साथ देतोय, पाठिंबा देतोय किंवा प्रत्येक वेळी आम्ही त्यांच्या बरोबरीने काम करतोय, खंबीरपणे पाठीशी उभं राहतोय, हे कोणाला तरी पाहवत नाहीये आणि यासाठी हे सगळं घडवून आणलेलं आहे.
आता एकंदरीत आपण सांगत आहात घडवून आणलेलं आहे, तर त्या अनुषंगाने इथे एक प्रश्न उपस्थित होतो की करमाळा विधानसभा मतदारसंघातून किंवा आपण करमाळा तालुक्याचा जरी विचार केला तरी या ठिकाणी निंबाळकर यांना मताधिक्य काही मिळालेलंच नाही आहे. आणि त्या क्लिपमध्ये जसं सांगण्यात आलेलं आहे की आम्ही तुतारीचं काम केलेलं आहे आणि सावंत सरांच्या म्हणण्यानुसार केलेलं आहे, मग तसं गृहीत धरणं जाईल का?
मग आज ही परिस्थिती आम्ही का घेतलेली आहे, ती जी कोणी व्यक्ती आहे, जी कोणी पदाधिकारी आहे शिवसेनेचा, त्याच्याकडून ही क्लिप व्हायरल झालेली आहे, त्याचा ऑडिओ हा व्हायरल झालेला आहे. त्या व्यक्तीने काय केलंय आम्हाला माहिती नाही, पण आमचं जे संघटन होतं, आमची जी शिवसेना युवासेना महिला आघाडी होती ती फक्त आणि फक्त युतीच्या मागं धावणारी होती आणि युतीमध्येच राहून युतीबरोबरच काम करणारी होती. त्या व्यक्तीने काय केलंय किंवा त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी कुणाचं काम केलं ते सर्वस्वी त्याचा प्रश्न, आमचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बरं, आता तो जो शिवसेनेमधला कार्यकर्ता आहे किंवा पदाधिकारी आहे तो जर म्हणजे तुमच्या ओळखीचा निघाला किंवा इतर जर काय त्याच्याविषयी वरिष्ठांकडून काय कारवाई करण्यात आपली काय?
पक्ष योग्य ती कारवाई करणार, तर मग कोणीही असू दे, पक्षाचा कितीही मोठा पदाधिकारी असू दे, त्याच्या योग्य ती कारवाई पक्ष सृष्टी 100% करणार. आणि राहिला दुसरा विषय की तुम्ही एक आत्ता प्रश्न मांडला की विधानसभेच्या दृष्टीने, हे विधानसभेच्या दृष्टीनेच काही आमच्यातले वरिष्ठ पदाधिकारी त्यांना विधानसभेचे स्वप्न पडायला लागले, त्या हिशोबाने सावंत सरांचं ते पुढे प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतायत. साधं नगरसेवक त्यांना व्हायची त्यांची कॅपॅसिटी नाही, पण त्यांना आज आमदारकी स्वप्न पडायला लागलेत. त्यांनीच कुठंतरी पाठीमागं थांबून पुढं करून एखाद्याला ह्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न करतायत.
आरोग्य खात्यामधला जो विषय होता पैसे घेतल्याचा, त्याविषयी जर आता स्थानिक पातळीवर आपली काय भूमिका असेल तशा प्रकारे जर, कारण की शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण, आणि समाजकारणामधलाच हा जर म्हणजे बट्टा जर लागत असेल शिवसेनेला तर स्थानिक पातळीवर आपली काय भूमिका असेल?
आजपर्यंत मी आरोग्य विभागातली जेवढी कामं आदरणीय शिवाजीराव सावंत सरांपाशी घेऊन गेलो, अक्षरशः स्वतः जातीने लक्ष घालून प्रामाणिकपणे कुठल्याही आता टेंडर बेसवर कुणाला कामाला लावायचं असेल त्याची योग्य पात्रता तेवढी बघून, कॅपॅसिटी बघून एका मिनिटात तिथं काम केलं जातं. तिथं कुठल्या वशिला लागत नाही किंवा कुठलं काय ते पैशाचा विषय नसतो, काही सुद्धा नसतो. विनाकारण हा कुठला तरी कट रचला गेलेला आहे.
शिवाजी सावंत सर यांची काय याविषयी काय भूमिका होती किंवा त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे का?
नाही, त्यांचं अजून आमचं काही संपर्क बोलणं झालेलं नाही आहे. बाकीचं हे आम्हालाच कुठंतरी एक असं वाईट वाटलं की बा एवढ्या प्रामाणिकपणे काम करणार नाही, त्याचं कुठं आमच्यातलेच काही पदाधिकारी, नालायक पदाधिकारी हे करतायत, ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय. पण हे लवकरात लवकर आम्ही पक्षश्रेष्ठीपाशी पोहोचून योग्य ते जाब विचारणार आम्ही.
पक्षाची कुठेतरी बदनामी होते असं वाटतं.
पक्षाची बदनामी करण्यासाठी त्यांनी पदं घेतली, त्यांचा धंदा झाला आहे तो.
राजकीय
मोठा आरोप करताय पक्षाचा धंदा करणं.
100% मला मान्य आहे. कारण का? कारण आज ही बातमी कोणी टाईप करून दिली, कुठून गेली, ह्याचे सगळे पुरावे आमच्याकडेच. ह्याच्या आधी पण अशा वारंवार घटना घडलेल्या आहेत, आमच्या नावाने बातम्या पुढे दिलेल्या आहेत. पडद्यामागचा सूत्रधार कोण आहे हे आपल्या सगळ्यांना ज्ञात असत नसेल, पण या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील. मग किती दिवस चालणार आहे, किती दिवस लपून राहणार आहे?
पक्षातल्या काही गोष्टी आतापर्यंत पक्षातले पदाधिकारी असल्यामुळं मागे टाकण्यात आल्या.
हा सगळा अट्टाहास चाललाय विधानसभेसाठी, दुसरं काही नाही.
राजकीय दृष्टिकोनातून म्हणजे ह्या सर्व प्रकरणाकडे पाहता येईल का?
आज सावंत सर संपर्क प्रमुख आहेत. बऱ्यापैकी विधानसभेची जे जबाबदारी असेल, लोकसभेची जबाबदारी असेल, ही प्रथम संपर्क प्रमुखाकडे येते. ह्या दृष्टिकोनाने ह्यांना उमेदवारी मिळावी, मग कुठेतरी सावंत सरांना नाव बदनाम करून त्यांना कुठेतरी बाजूला सारखावं, हे असले यांचे नालायक धोरणं हे आम्ही ह्याला बळी पाडणार नाही. ह्याला आम्ही योग्य स्टाईलने आमच्या पद्धतीने उत्तर देऊ.
आम्ही लोकसभेचं काम करत असताना ज्यावेळी प्रचारादरम्यान फिरत होतो, आमच्याकडे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत आणि जो कोणी व्यक्ती आहे, ही जी ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे, त्या व्यक्ती एकही दिवस आमच्याबरोबर प्रचारात नव्हती. वाटलंच तर अजूनही व्हिडिओ व्हायरल करता येईल जो आमचा प्रचार झालेला आहे, आमचे फोटो झालेले आहेत. मग अशा व्यक्तीला आमच्यासारखा हाडामासाचा शिवसैनिक म्हणता येईल का?
संघाचा वरिष्ठ एक नेता करमाळ्यात लोकसभेला ते ठाण मांडून होते, त्यावेळेस त्यांचं स्टेटमेंट आहे की भाजपच्या बरोबरीने दुसरा पक्ष कोण काम करत असतो, शिवसेना.
माझा प्रश्न आणखी तोच आहे, जर तुमच्या शिवसेनेमधीलच तो पदाधिकारी असेल तर स्थानिक पातळीवर आपली काय कारवाईची काय भूमिका असेल?
100% आम्ही त्याच्यावर का
होणार. आता सावंत सर कार्यक्रमात आहेत. मुंबईला वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे, तिथं त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेले आहे. सावंत सर आल्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग होऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई घेतली जाणार आहे.
या ठिकाणी आता तुमचे शहर प्रमुख किंवा इतर दुसरेही काय पदाधिकारी असतील ते इथं अनुपस्थितीत आहेत, त्याचं काय कारण सांगा?
आता हेच काय कार्यक्रम वर्धापन दिनाचा होता.
आज वर्धापन दिनाचा मेळावा असल्यामुळं आम्हाला तांत्रिक अडचण होती, त्यामुळे आम्ही जाऊ शकलो नाही. ते मेळाव्याला सगळे तिकडे गेलेत. लवकरच सगळ्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग लावून अजून एक योग्य तो खुलासा सगळी माहिती करून आम्ही देणारच आहे.
अधिकृतपणे अहवाल वगैरे पक्षाला, पक्षनिरीक्षकांना वरिष्ठ पातळीवर पाठवले?
हो, सगळे अहवाल विधानसभेवाईज आम्ही आणि पक्षांतर्गत जे कुरघोडे होतात त्याचाही अहवाल दिला आहे आणि योग्य उमेदवार कोण आहे याचाही आम्ही अहवाल दिलेला आहे. कारण हे सगळं चाललं आहे, अजून अजून भरपूर घडणार ह्या गोष्टी. त्या हिशोबाने यांचं हे षडयंत्र चालू आहे, त्या हिशोबाने आम्ही बरोबर सगळा अहवाल दिला आहे. त्यांची जे स्वप्न असतील त्यांनी स्वप्न बघावेत, स्वप्नातच ठेवायचे.
राजकीय दृष्टिकोनातून हे सर्व सुरू आहे.
100%.
विधानसभा डोळ्यासमोर ठेवून.
विधानसभा डोळ्यासमोर ठेवा.